shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने तसेच विभाग प्रमुख डॉक्टर महेश पेडणेकर यांच्या शिफारशीनुसार कुर्ला विधानसभा क्रमांक 6 आणि shivsena शाखा क्रमांक 170, 171 येथे महिला पदाधिकारी यांचे नेमणूक करण्यात आली. तरी या प्रसंगी विभाग प्रमुख डॉक्टर महेश पेडणेकर यांच्या हस्ते विभाग क्रमांक 6च्या नवनिर्वाचित महिला पदाधिकारी यांचा सत्कार समारंभ शाखा क्रमांक 170 मध्ये आयोजित करण्यात आला. तरी यावेळी डॉक्टर महेश पेडणेकर विभाग प्रमुख, कल्पना म्हात्रे कुर्ला विधानसभा संघटक, दिलीप शिंदे, केसरीनाथ धुरी, प्रवीणा मोरसकर, माजी नगरसेविका मनीष मोरसकर, राम कदम आणि पुरुष व महिला उपशाखा प्रमुख व गट प्रमुख, ज्येष्ठ शिवसैनिक, युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक शाखा प्रमुख बाबूराव मोरे, महिला शाखा संघटक सौ सोनाली म्हात्रे, शाखा प्रमुख मानसिंग कापसे व सर्व कार्यकर्ते यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यात आला.
कधीच कुणी आलं नाही, काहीच नव्हतं आलं. त्यामुळे जर आलं असतं तर नक्कीच मी पुटअप केलं असतं. मी फक्त देण्याचं काम केलं. मला वरून आदेश आले की महिलांची नावं द्या, तशी तशी मी माझ्याकडे जेवढे आले तेवढी मी नावं दिली. पदं देण्याचा हक्क वरती आहे. त्यांनी त्यांच्या मताने त्यांच्या आदेशानुसार ही पदं दिली गेलेली आहेत. मी दिली ती फक्त लिस्ट दिली. ते देत असताना 170चं माझ्याकडे काही आलं नव्हतं. आलं असतं तर नक्कीच या महिलांची नावं मी त्यावेळेला दिली असती. पण काही हरकत नाहीये, अजून सगळी पदं दिली गेलेली नाहीये, अजून बरीचशी पदं देण्याची बाकी आहे. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपला हा विभाग क्रमांक 7 कुर्ला विधानसभेमध्ये बरेचशी शाखा प्रमुख नव्हते, बरेचशी पदं भरायची होती. त्या अनुषंगाने खरं तर पदं डिक्लेअर करायला स्थगिती आहे, पण आपली इथे पूर्ण पदं रिक्त असल्याने फक्त रिक्त पदं भरली गेलेली आहेत, कुठेही एक्स्ट्रा पद भरले गेलेलं नाहीये. का तर कुर्ला विधानसभेतील बरीचशी पदं खाली आहेत आणि त्या अनुषंगाने आपल्या शाखा सुद्धा रिकाम्या आहेत असं वरती पूर्ण रिपोर्टिंग झालेलं होतं. निरीक्षक पण आपल्याकडे आलेले, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, निरीक्षक महिला आणि पुरुष आपल्याकडे येऊन सगळा रिपोर्ट करून गेले. त्या अनुषंगाने आपल्या शाखेमध्ये महिलांचा जे येणं आहे आणि उपस्थिती आहे फार कमी आहे. त्या अनुषंगाने वहिनींना विनंती करून मी ही लिस्ट काढायला सांगितली. पण पदं देणं हे सर्व हक्क आणि जबाबदारी ही आपल्या पक्षांची आहे, पक्षप्रमुखांची आहे, पक्षश्रेष्ठींची आहे. त्याच्यामध्ये आपण काहीही करू शकत नाही. आपलं काम एवढंच की नावं पुढे पाठवणं. याच्या पुढे मला परत जबाबदारी आली तर मी नक्कीच 170च्या महिला ज्या आहेत जुन्या, त्यांचं नाव नक्कीच पाठवेन. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मी क्षमस्व आहे.
नाही, त्यांच्याकडे नावच नाही
सगळ्यांची क्षमा.
आमचं असं म्हणणं नाही आहे ताई की हां, तुमच्याकडे नावं गेले ना ते.
आहेत का? पण त्यांच्याकडे नावं नाही आहेत का?